Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे राज्यात सुधारित पीक विमा योजना लागू झालेली आहे, तर या शेतकऱ्यांना मिळणार सरसकट पीक विमा. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, चला समोर बघूया. राज्यात सुधारित पीक विमा योजना लागू, तर शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा सरकारने देण्याचं सांगितलं आहे. तर या संदर्भात थोडक्यात माहिती आपण पूर्णपणे बघूया. शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची घोषणा राज्य सरकारने केली आहे. राज्यातील सर्व समावेशक पीक विमा योजना बंद करण्याचा निर्णय घेतला असून त्याऐवजी एक सुधारित पीक विमा योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भात महत्त्वाचा शासन जी निर्णय म्हणजे जी आर नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आला आहे. या योजनेच्या अंमलबजावणीबाबत आणि त्यात करण्यात आलेल्या बदलांबाबत सविस्तर माहिती आज आपण पाहून घेत आहोत. तर समोर बघूया मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय, आता योजनेला मंजुरी सरकारने दिलेली आहे. तर मित्रांनो, यापूर्वीच एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य मं मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला होता. त्या बैठकीत राज्यातील पीक विमा योजनेत मोठे बदल करण्याचे ठरले होते. एक रुपयाचा पीक विमा योजनेला बंद करून त्याऐवजी सुधारित पीक विमा योजना राबवायची यावर मंत्रिमंडळाने मंजुरी दिली होती. याच मंजुरीच्या आधारावर आज म्हणजेच नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी शासनाने एक महत्त्वाचा जी आर म्हणजे गव्हर्नमेंट रिझोल्यूशन जाहीर केला आहे. या निर्णयामुळे राज्यात शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पीक विमांचा लाभ अधिक प्रभावी आणि पारदर्शक होणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नवीन योजनेतील हप्ता आणि शेतकऱ्यांचा सहभाग या योजनेमध्ये काय सरकारने सांगितलं आहे ते बघूया. नवीन योजनेमध्ये शेतकऱ्यांना विमा हप्ता कसा भरावा लागेल याची माहिती जी आरमध्ये दिली आहे. यापूर्वी शेतकऱ्यांना एक रुपयेमध्ये विमा नोंदणी करण्याची सुविधा होती, परंतु आता योजनेमध्ये काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांना पुढील प्रकारे विमा हप्ता भरावा लागेल. तर कोणत्या प्रकारे शेतकऱ्यांना विमा हप्ता भरावा लागेल या संदर्भात थोडक्यात माहिती बघूया मित्रांनो.
खरीप पिकांसाठी दोन टक्के विमा तुम्हाला भरावे लागेल. त्याच्यानंतर रब्बी पिकांसाठी एक पॉईंट पाच पर्सेंट विमा हप्ता भरावा लागेल आणि नगदी पिकांसाठी पाच टक्के विमा शेतकऱ्यांना भरावा लागेल. सर्व हप्त्याचा काही भाग शेतकऱ्यांनी भरायचा आहे, तर उर्वरित भाग केंद्र आणि राज्य सरकार भरतील. त्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार कमी होईल आणि त्यांना विमा योजना अधिक सहजतेने उपलब्ध होईल. त्याच्यानंतर या योजनेमध्ये मित्रांनो, नवीन पीक विमा योजना कशी कार्यान्वित होईल या संदर्भात थोडक्यात माहिती बघूया. योजनेचा कार्यान्वयनाबाबत एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकासाठी योग्य विमा संरक्षण मिळ मिळवता येईल का? या योजनेतील सर्व शेतकऱ्यांना विमा पोर्टल, बँक, सामायिक सुविधा केंद्र यासारख्या विविध माध्यमांद्वारे नोंदणी करता येईल. शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होण्यासाठी त्यांना थोडी प्रक्रिया पार करावी लागेल, पण या प्रक्रियेचा उद्देश शेतकऱ्यांना विम्याचा अधिक फायदा मिळवून देणे आहे. ही योजना खरीप आणि रब्बी हंगामासाठी लागू करण्यात येणार आहे. तसेच शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांच्या नुकसानीची नोंदणी करण्याची सुविधा दिली जाणार आहे. शेतकऱ्यांना आपले नुकसान आणि विमा हप्ता योग्य ठिकाणी नोंदवून त्यांना विम्याचा लाभ घेता येईल. त्याच्यानंतर मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान विमा भरपाई सरकार काय सांगितले आहे या संदर्भात थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. नवीन पीक विमा योजनेत एक महत्त्वाचा बदल आहे. या योजनेत शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी विमा मिळवता येईल. यामध्ये वादळ, चक्रीवादळ, गारपीट, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, कीटरोग यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले तरी त्या नुकसानीसाठी विमा दिला जाईल. पेरणीपासून काढणीपर्यंत कोणत्याही प्रकारच्या आपत्तीमुळे जर पिकांचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांना त्यांची भरपाई मिळेल. त्याच्यानंतर कप अँड कप पद्धती मोठा बदल या संदर्भात थोडक्यात माहिती बघूया मित्रांनो. सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत एक नवीन कप अँड कप मॉडेल लागू करण्यात आला आहे. यानुसार शेतकऱ्यांच्या नुकसानाच्या टक्केवारीनुसार विमा भरणा गेला जाईल. उदाहरणार्थ, जर शेतकऱ्याचे नुकसान ऐंशी टक्केपेक्षा कमी असेल तर त्याला वीस टक्के अंमलबजावणी खर्च देण्यात येईल. पण जर नुकसान ऐंशी टक्केपेक्षा जास्त असेल तर शेतकऱ्याला एकशे दहा टक्केपर्यंत नुकसान भरपाई मिळवता येईल. तसेच या मॉडेलनुसार शेतकऱ्यांना त्यांचे नुकसान भरपाईसाठी केवळ विमा कंपनीच नाही तर राज्य सरकारकडून देखील मदत मिळेल. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये निविदा प्रक्रियेचं महत्त्व काय सांगितलं आहे ते बघूया. सुधारित पीक विमा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी निविदा प्रक्रिया महत्त्वाची आहे. या निविदाद्वारे कोणत्या कंपन्या पीक विमा राबवतील, त्यांचा हप्ता किती असेल आणि किती विमा योजना प्रत्येक जिल्ह्यात लागू केली जाईल याचे तपशील जाहीर केले जातील. निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यावर राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीच्या मान्यतेने अंतिम निर्णय घेतला जाईल. त्याच्यानंतर पीक विमा योजनेअंतर्गत भविष्यवाण्या आणि अपेक्षा या योजनेमध्ये काय सांगितले ते बघूया. या सुधारित पीक विमा योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना अधिक प्रभावी विमा संरक्षण देणे आहे. तसेच शेतकऱ्यांच्या कष्टाचा आणि पिकांचा जोखमा जोखीमांचा बाबत त्वरित प्रतिसाद देणे हे योजनेचे मुख्य ध्येय आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचनानुसार शेतकऱ्यांना त्वरित विमा भरपाई मिळेल आणि त्यांच्या जोखमीला कमी करण्यासाठी या योजनेचा लाभ मिळेल. तर मित्रांनो, ही होती पीक विम्याबद्दल शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी. तर राज्यात सुधारित पीक विमा योजना लागू झालेली आहे, तर या शेतकऱ्यांना मिळणार सरसकट पीक विमा. या होत्या सरकारच्या खूप मोठी महत्त्वपूर्ण अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.